Good morning. Hello, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळ सकाळी कोणती पावडर घेते, खूप कमेंट असतात. तर याचं मी प्रमोशन केलेलं होतं बघा नेचर शोचं. त्यातली ना नीम पावडर, म्हणजे लिंबाचा जो पाला आहे त्याची पावडर आहे. ही केसांना लावू शकतो, तोंडाला लावू शकतो, प्लस आपण खाण्यापिण्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. तर ते थोडं थोडं सोड घेत असते. माझे जुने व्हिडिओ जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की मी पूर्वी लिंबाच्या पाल्याचा रस रोज अर्धा चमचा का होईना घ्यायची. आठवड्यातून फक्त 2 ते 3 वेळाच घ्यायची. त्याच्यानंतर थोडी थोडी हळद घेत असते, कधी लिंबू जे आहे ते पिळून घेत असते. असं मॉर्निंगचं ते असतं. त्याच्यानंतर मग आता रेग्युलर जे आहे त्या फ्रेश. याच्या आधी होता चहा. चहाशिवाय सुरुवात होत नव्हती माझ्या ब्लॉगची. माझे जुने व्हिडिओ बघितले तर लक्षात येईल. नाश्त्यासाठी काय बनवत आहे सोबत डब्यासाठी पण, तर मूग जे आहे ते मी रात्रभर भिजत घातलेले होते. सकाळी काढले आणि त्याच्यामध्ये आलं घालायचं आहे, थोडंसं लसूण घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे, थोडंसं आपल्याला घालायचं आहे जिरं आणि तांदळाचं पीठ. अंदाजे घ्यायचं, छोटी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं तरी पण चालतं. सगळं एकत्र करायचं आणि मिक्सरला छान पद्धतीने याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळं बारीक झालं पाहिजे, कारण आपल्याला डोसा बनवायचा आहे. काय डोसा म्हणा, चिला म्हणा, काय म्हणायचं म्हणा, याच्यावरती तुम्ही सगळ्या भाज्या ज्या आहेत थोड्याशा परतूनसुद्धा टाकू शकतो. जसं आपण आता तांदळाच्या पिठाचे पदार्थ बनवतो, डोसा, आप्पे वगैरे ह्या गोष्टी, तसंच बऱ्याचशा वस्तूपासून बरंचसं बनलं जातं. फक्त ते आपल्याला थोडंसं माहीत होणं गरजेचं असतं. बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीत आहे, ही काही नवीन अशी आहे असं नाही आहे. आणि ज्यांना माहीत नाही त्यांना सांगेन की एवढे साधे सिंपल गोष्टी आपण टाकून बनवू शकतो. मग सकाळी तुमची किती पण घाई गडबड असू दे, कमी वेळेत जर तुम्हाला लहान असो मोठी असो केवढीही मुलं असू दे, त्यांच्यासाठी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा डब्यासाठी बनवू शकता. फक्त एक सांगते की पॅन जे आहे ना ते तुमचं जर नॉनस्टिक पूर्ण जर असेल ना, तुम्हाला तेलसुद्धा टाकायची गरज नाही. मला तेल टाकायची गरज वाटत आहे, कारण का तेवढं माझं प्रॉपर नॉनस्टिक नाही आहे, अन्यथा खाली चिटकून बसतं. म्हणून ज्यांचा तवा चांगला असेल त्यांना विदाऊट तेल टाकता खूप छान असे तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर जी दुसरी भाजी आहे ती चवळी जी आहे ती मी रात्री भिजत घातलेली आणि सकाळी काय केलेलं आहे तर कुकरला एक 2-3 शिट्ट्या मारून घेतलेल्या आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, थोडंसं तीळ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पुन्हा कांदा मी घातलेला आहे. टोमॅटो मात्र याच्यामध्ये ना मी भाजताना म्हणजे फोडणीला वापरणार आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि टोमॅटो जो आहे तो पेस्ट न करता कट करून भाजून घेणार आहे तेलामध्ये. असं का केलेलं आहे तर या भाजीला ऑलरेडी आपण पाणी वापरलेलं आहे, शिजवून काढलेले आहे आणि टोमॅटो घातला की जास्त पानसट होते, म्हणजे मसाला वगैरे व्यवस्थित नाही भाजला तर, म्हणून मी टोमॅटो जो आहे तो कट करून घातलेला आहे. त्याच्यानंतर जो बनवलेला मसाला आहे तो घातलेला आहे. तोपर्यंत मुलांना लगे हात मी नाश्ता इकडं दिलेला आहे. सॉस असू दे, दही असू दे किंवा आपण जी इतर ह्याच्यासाठी चटण्या बनवतो, तांदळाची म्हणा, शेंगदाण्याची म्हणा, तीसुद्धा चटणी याच्याबरोबर चालेल. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मी 4 ते 5 प्रकारच्या चटण्या शेअर केलेल्या आहेत. डोसा, इडली, आप्पे याच्यासाठी ज्या चटण्या असतात ना, त्या चटण्या मी तिथं शेअर केलेल्या आहेत, 4 प्रकारच्या आहेत. त्याच्यानंतर मग डबा जो होता तो डबा पॅक केलेला आहे. जसं म्हटलं आता रेग्युलरपेक्षा टायमिंग थोडंसं चेंज आहे. काल काही ताईंचे कमेंट होते की एवढ्या लवकर स्कूल सुरू झाली आमच्या तर अजून नाही आहेत. हो, बऱ्याच जणांच्या 14-15 तारीख अशा काय काय आहेत, पण यांची स्कूल जी आहे ती जवळजवळ सुरू होऊन 10 दिवस होऊन गेलेले आहेत, उलट लेट झालेलं आहे.
का गं मला?
खा की, खाऊन बघ की.
नका आता.
थोडं खा ग, मी चहा देते तुला, एवढं खा, चहा देते.
उद्या इच्छा पेल्यावर खाते.
अगं खा आणि मग चहा पिये. चहा आधी प्यायचा नाही, काय खाऊन मग चहा प्यायचा.
प्यायचा.
हां, टायमिंग किती झालेलं आहे बघा, 8:30 वाजलेले आहेत. ह्या दोघांना पहिला पाठवलं बाहेर, आता जातील, बस येईल त्यांची, तुमचे दादा सोडतील. एक आपला असा ह्यावेळेला एक डाव होणं म्हणतात ना, तो होतो. माझा झाला, डबा गेला, नाश्ता गेला, सगळं झालं. आता काय तुमचे दादा फक्त चपात्या करायच्या आहेत आणि पॅक करून द्यायचं आहे. पण 8:30पर्यंत उरकावं लागतं. हिला दिलं, ही म्हणते कशाचं आहे. मूग असतात, मूग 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 रात्रभर भिजत ठेवायचे, सकाळी ते बारीक करायचे, पेस्ट करायची, थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आणि बनवायचं.
मूग हा. मुगाच किती डाळ?
डाळ आहे मुगाची.
ते पोरीला आलेले आहे.
अगं मग करत जावा की, मुगाचे भरपूर पदार्थ होतात, हलवा सुद्धा होतोय. आजीसाठी चहा ठेवलेला होता. चहा बघून तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. साहजिक आहे, कारण कसं असतं ना की त्यांना सवय आहे, पण ना काही खाण्याच्या आधी जर चहा पिला तर तुम्हाला खाण्याची इच्छा होत नाही. म्हणून मी काय करते, आधी खायला देते तिला आणि मग चहा देते. थोडीशी भाजी शिल्लक राहिलेली होती, 4 ब्रेड घेतलेले आहेत, त्याच्यावरती जे काय आपलं सॉस आहे ते घातलेले आहेत. मग त्याच्यामध्ये जे काय घरात अवेलेबल असेल आणि ती भाजी घातलेली आहे, थोडंसं हलकंसं चीज घातलेलं आहे. आणि बस जे आपल्याकडे आलेलं आहे सँडविच मेकरसुद्धा आहे माझ्याकडे एक, ते पण आहे, ते मी घेतलेलं होतं. आणि दुसरं म्हणजे अगारोचं जे आलेलं आहे प्रोडक्ट, त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान बनतात, बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या बनत आहेत. अखंड दिवस जो होता तो माझं काम, यूट्यूबचं काम ह्या सगळ्यात गेला. आणि संध्याकाळी 5:45च्या दरम्यान मला थोडासा वेळ होता, कारण का स्वयंपाक होता थोडासा शिल्लक सकाळचा, फक्त भाकरी करायची होती. ह्या हिशोबाने मी विचार केला की वरचं जे आहे ते आवरूया. येऊन बघते बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या ना उलटपुलट करून ठेवलेल्या होत्या. म्हणजे काय असतं ना, कधी कधी मुलांना हुरूप येतो, मम्मीचं काम हलकं करतो, हलकं करायच्या जागी वाढवून ठेवलेलं होतं. मी जे सगळं व्यवस्थित ठेवलेलं होतं, मी काय करते, जे काय एक्स्ट्रा साहित्य असेल ना त्याला अशा पद्धतीनं लब्बर वगैरे लावते किंवा बो वगैरे लावते, जेणेकरून त्या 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 वस्तू त्या त्या ह्याच्यामध्ये आपल्याला मिळून जातील. एक लाईनमध्ये ठेवावं, व्यवस्थित ठेवावं. त्याने ते काढून सगळं असं आडवं टाकून ठेवलेलं होतं. यानं काय होतं की तुम्हाला घ्यायला अवघड होतं. आपल्याला एखादी गोष्ट जर व्यवस्थित ठेवायची झाली तर असे छोटे छोटे ना डबे मिळतात, जे 10, 20, 30 रुपयाला छोटे छोटे, जेवढ्या जागेत बसतील तेवढ्या जागेत. आणि मी आधीच्या घरामध्ये तर तुम्ही पाहिलेलं आहे कशा पद्धतीने ठेवायचे. एका साईडला माझी कपडे असायची, एका साईडला ते सगळं मेकअपचं वगैरे सगळं असायचं. सध्या प्रमोशनसाठी जे काय येतात, जे फोडलेलं असतं जे मी वापरण्यासाठी, ते मात्र मी ठेवत असते आणि बाकीचं अखंड पॅकेजिंग जे असतं, जे काय एक्स्ट्रा येईल ते मी देऊन टाकते. भरपूर साऱ्या जणांना दिलेले आहेत आणि काही जे आहेत आता ते आलेले आहेत, ते अजून त्याच्यावरती आपण म्हणतो ना की डेमो स्वतःला घ्यायचा आहे, ते तेवढे ठेवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर तिकडचं ठेवलं पूर्ण आणि इकडे येऊन बघते तर छोटं मोठं सगळं टाकून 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 ठेवलेलं आहे. हे मुलांचीच कामं असतात. असं नाही की बाबा पूर्ण डेली यांचं सगळं आवरत बसा, पूर्ण हे करत बसा. बऱ्यापैकी डेलीचं करत असते, पण एक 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 वस्तू रोज त्याच्यामध्ये ॲड होते पुन्हा. आणि ते सगळं काढलं. मी जेवढं जेवढं ठेवलेलं, जसं या दोघांचा आगाऊपणा की मम्मीचं काम हलकं करायचं जाऊन वाढवून ठेवलेलं होतं. म्हणजे आपण जे ठेवतो आपल्या पद्धतीने आणि यांनी ठेवलेलं यांच्या पद्धतीनं, ते सगळं पुन्हा काढलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टी जर बघायला गेल्या तर भरपूर साऱ्या असतात, पण त्या खूप फायदेशीर असतात. याच्यामध्ये आमच्या लग्नाची CD दिसत आहे. खूप कमेंट होत्या की ताई CD दाखव, लग्नाचे फोटो वगैरे दाखव. तर फोटो नाही, फोटोचा तर किस्सा मी शेअर केलेलाच आहे. मामाने मात्र व्हिडिओ कॅसेट बनवलेलं होतं, पण त्याचा काही उपयोग नाही आहे, कारण ते मध्ये मध्ये खूप खूप अडकतं. म्हणजे आता सुरुवात होते का नाही माहीत नाही. आणि त्यात आता बघा पेनड्राईव्ह वगैरे आलेले आहेत, त्यामुळं आता CDचा लॅपटॉप असणं म्हणजे एक हेच म्हणेन मी, आपल्याकडे नाही आहे पेनड्राईव्ह वगैरे वापरला जातो. त्यामुळे ते कुठं बघायचं, कशात लावायचं, आणि त्यात ते कॅसेट पूर्ण बिघडलेले आहेत, म्हणजे आधीमध्ये अडकतात अडकतात. त्यामुळे तुम्हाला दाखवूनसुद्धा काही उपयोग होणार नाही, व्यवस्थित दिसणार नाही. आणि तुमचे दादा तुम्हाला बोललेले होते की मी पेनड्राईव्हमध्ये भरून आणतो, हे करतो, पण ते अजून करतातच. असो, जेव्हा करतील तेव्हा नक्कीच शेअर करेन. लग्न मात्र चांगल्या पद्धतीने झालेलं होतं, कारण मामाकडे सगळ्यांनी मिळून करून दिलेलं होतं. म्हणजे जे त्या काळातली होत होती लग्न तशा पद्धतीने, म्हणजे एकदम फार असं मोठं पण नाही आणि फार असं छोटं पण नाही आहे, बऱ्यापैकी झालेलं होतं. मला एक विचारायचं होतं, हा जो गणपती बाप्पा दिसत आहे, मी तुम्हाला दाखवत आहे ना, यावर मला कमेंट खूप साऱ्या जणांचे आलेले होते की तो वरती काढू नको, ठेवून टाक किंवा विसर्जन कर किंवा जिथून ते गिफ्ट आलेलं आहे त्यांना विचारून तिकडून देऊन टाका. तर ते तर आपण नाही करू शकत, आता समोरच्याने दिलेलं होतं, कुठे शोधत जायचं ते शॉप वगैरे, मित्रानेच दिलेलं होतं त्यांच्या, पण नाही कसं समोरच्याने दिलेलं आहे तर आहे. तर आता मला सांगा की ते विसर्जन करू दे का, कारण असं म्हणतात की नृत्य करणारा गणपती बाप्पा जो आहे तो घरामध्ये नसावा, आपला रेग्युलर नॉर्मली जे गणपती बाप्पा असतात तेच असावे. कमेंट भरपूर आलेल्या होत्या, तर मी विसर्जन केलं तर चालेल का, बऱ्याच ताईंना माझं विचारणं आहे. जशा काही गोष्टींचा मला वाटतो ना डाऊट, त्या गोष्टी मी तुम्हाला विचारत असते, कारण त्यात काहीच गैर नाही आहे. खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याकडून शिकत आलेले आहे. जसं तुम्ही म्हणता की सोनाली तुझ्याकडून शिकलेला आहोत तसं.
बऱ्यापैकी मी आता ठेवत आले. काही कप्पे झालेले आहेत रिकामे, मला वाटलं होतात का नाही, पण झालेले आहेत. आणि चिवला सांगितले जे काय गेल्या वर्षीची वेस्टेज बुक आहेत, हे बघू शकतो. वेस्टेज म्हणजे काय, वह्या वगैरे बाकीचे लागतात, कारण त्यांना प्रोजेक्ट वगैरे असतो, कटिंग वगैरे. टायमिंग किती झालेलं आहे तर 7:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे. मला फक्त भाकरी करायची आहेत, त्यामुळे मी रिलॅक्समध्ये माझं हे काम सुरू केले. मिळालेल्या वेळामध्ये सगळं करायचं, आवरून घ्यायचं.
आणि पुन्हा इथं चिमण्यांचा रडा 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 उचकं बुचकं करून टाकायला लागले. बाहेर पाऊस पडायला लागलाय. पाणी जे आहे ना पावसाचं ते इथंपर्यंत आलंय. हे बघू शकता, दिसतंय, इथंपर्यंत आलंय पावसाचं पाणी. मला भीती होती तिथंपर्यंत येतंय काय, कपाटाचं होतं. हे कपाट वगैरे काढणार आहे, हे कपाट वगैरे काढणार आहे. आता ह्याला कुठं ठेवायचं पहिला बघणार आहे. कपाट का काढणार आहे सांगते मी. उंदीर मामा जो आहे ना तो जाऊन बसायला लागलाय तिथं. आणि उंदरामुळे काय व्हायला लागलंय ना, लेंड्या लेंड्या लेंड्या, आणि त्याला लपायला तो पेस मिळायला लागलाय. ते जर काढलं तर त्याला लपायला मिळणार नाहीये. आणि तसं तर याचे ड्रॉवर वगैरेही झालेले आहेत. मला नंतर वाटायला लागलं बरं झालं असतं ठेवलं असतं तर तिकडच्या घरी. तर खूप असं असं हे झालेलं आहे, नीट निघत नाहीत व्यवस्थित काय नाही. तर काय झालंय ना की थोडंसं परवा भिजलं ना पावसात, त्यामुळं मी म्हटलं असू दे, आपली कुठली वस्तू वाया जात नाही. तर कशाचं काय आहे आपला फ्रीज. फ्रीजला एक गिरायक आले, ते द्या म्हणायला लागलेलं आहे. मी म्हणते सागरला, सागर होता होईल तेवढं गावाकडे दे. सागर म्हणतोय कुठं ते झंझट करत बसतीस बाई, देऊन टाकीत. तर बघूया काय होतंय काय नाही. मला एक कमेंट ताईची सारखी येते की ताई आम्हाला गरज आहे फ्रीजची दे. मी तिला खूप वेळाही सांगितलं की बाई ईमेलवरती कॉन्टॅक्ट कर, तर तिची फक्त कमेंट तेवढीच असते. सोड ना, सोड ना, त्याला का पकडले, सोड ना बिचाऱ्याला. एवढं मात्र आहे की पावसाचं पाणी जे आहे ना ते बरोबर झाडांवरती येतं. आणि 4 दिवस झालं, 4-5 दिवस झालं बघा, फुलं मी तोडलेलीच नव्हती, गरज नव्हती म्हणून. तर फुलं वाळून गेलेले आहेत, सुकून गेलेले आहेत. काय आहे तिथं? तिथं बहुतेक उंदीर आहे बघा, वास येतोय त्याला, उंदराचा वास येतोय. बरं झालं काही गोष्टी ज्या होत्या ते मी पावसाच्या आधी उरकून घेतलेल्या आहेत, पण अजून ठराविक गोष्टी राहिलेल्या आहेत. पण आता शाळेच्या मागे लागायचं आहे. पहिला जे काय असेल ते शाळेचं उरकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बघूया. असं काय एवढा म्हणजे एक सलग पाऊस लागलेला नाही आहे. जून 15 नंतर मात्र एक सलग पाऊस चालू सुरू होतो. आणि इथलं जे आहे ना हे मी का असंच टाकू देते, तुम्ही म्हणताल की बघेल तेव्हा पोर्चमध्ये गबाळ वगैरे असतं, तर इथं काहीतरी आम्ही करणार आहोत. त्यामुळं म्हटलं की बाबा जे काय असेल ते एकाच वेळेला करूया. आणि हा अशा पद्धतीने सारखं जाऊन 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 मी ना पानं तोडून टाकायला. कुठली वेस्ट निघाली, कुठली फायदेशीर ठरली, ती सगळी एवढी वेस्ट आहे. खरंच सांग, लागणार नसेल तर मी रद्दीत घालून टाकते, उगाच ठेवून उपयोग नाही. पाडलं बघ स्टँड.
शेरू इकडे इकडे तू.
तर असं थोडंसं बसते, एक सलग उभा राहिलेले आहे. माझ्या मते पाऊण तास होत आलं. आजीला खाली मालिका लावून दिले, पांडुरंग आणि कली आल्यापासून तेच चालू आहे. आणि हो, हे ना सोफ्याचे कवर जे आहे ते खरंच बेकार लागले ताई पूर्ण. हे बघा, आणले तेव्हाचा व्हिडिओ बघा, कलर बघा आणि आताचा बघा, याचा कलर पूर्ण गेलेला आहे. 1000 रुपयाला आणलेले होते आपण ते, पण माझ्या हिशोबाने तर बरोबर नाही लागले, कारण कलर जायला नको होता. ब्राऊन थोडासा गोल्डन कलर छान वाटत होता, मॅच झालता सगळ्याला. जाऊ दे, काही गोष्टी ज्या असतात ना ते आपल्याला हे म्हणजे म्हणतात ना की माहीत नसतात, कधी कधी होतं तसं. अरे गप ना, त्याला का पिडायला लागले?
तर आता ना हे दोन ड्रॉवर जे आहेत हे रिकामे करून घेतले. हे कशासाठी? तर ह्या पोरांचे ना स्कूलचं टाय, बेल्ट जे काय असेल ते मी याच्यामध्ये ठेवते. हे बघा, हे आधीच्या स्कूलचं मी ठेवलेलं होतं अशा पद्धतीनं. आता याचा काही उपयोग नाही आहे, हे सगळं काढणार आहे मी. जे कपडे होते ते सगळे काढले, कारण त्या कपड्यांचं बघूया आता काहीतरी कोणाला म्हणजे चांगले जर असतील तर मी देणारच आहे. माझ्या ताईने जरूर मला सांगावं की कपडे जे आहेत ते आपले आपण एखाद्याला वापरायला देऊ शकतो का? मी याच्या आधी खूप दिलेले आहेत, खूप म्हणजे खूप. म्हणजे कसं माझं वजन वाढलं, बरेचसे कपडे मला बसत नव्हते आणि सगळे काय किट्टोला मी ठेवू शकत नाही, बरोबर? त्यामुळं तर मला त्यावेळेला कमेंट आलेल्या होत्या की देऊ नये आपले कपडे कुणाला पण, त्याचं काहीतरी करावं, असं कमेंट आलेल्या होत्या मला. म्हणून मी विचारते ताईनं, जरूर सांगावं मला काय करू दे. मला असं वाटतं की बाबा ते गरजूनी वापरले तर ठीक आहे, पण काही ताईंचं म्हणणं वेगळं आहे.
सगळं जिथल्या तिथं ठेवलं. आज बऱ्यापैकी मी सगळं रिकामं केलेलं आहे, जेणेकरून मुलांची जी काही एक्स्ट्राची कपडे येतील आता स्कूलचे त्याच्यासाठी जागा केला. सोबतच जे आता नवीन वह्या पुस्तकं जे काय आता साठणार आहे त्याच्यासाठी जागा केला. आणि जुनं पानं जेवढं होतं, मग स्कूलची कपडे असू दे, मुलांची बुक्स असू दे किंवा इतर काही असू दे, सगळं काढलं मी. जेणेकरून काय होईल ना की जागा पण राहील आणि जास्त ते अडचण अडचण होणार नाही. भले आता पलीकडचं रिकाम आहे, आता रिकामं दिसत आहे, पण अजून वर्षानंतर बघा त्या जागी अजून कपडे येतील, अजून गोष्टी हे होतात. त्यामुळे होता होईल तेवढं ना जुनं जे आहे ते काढत आहे.
पण जोपर्यंत पादुका गावत नाही तवर ही यमुना अन्नाच्या दाण्याला पण आणि पाण्याच्या घोटाला स्पर्श नाही करणार.
अरे पार्सल भिजलं हं?
आणि जर का
खोला की ते इलेक्ट्रॉनिक आहे त्यात.
पादुका नाही गावली तर म्या चंद्रभागा माई
दिवसेंदिवस तुम काला हो रहे हो.
कोणात काम करतो?
आणि चेहरा बिरा सुजल्या का जरा? आज लय थकलाय काय? बिल्डिंग लागले का? हा.
भिजून आल्या ते.
नाही, आता या 15-20 दिवसात कलर पूर्ण डिम झालाय.
चांगला झाला.
अरे देवा, हिला उलटच कसं ऐकू येतं.
दादानी कामावरून येताना जे काय काय आणलेलं होतं सकाळच्यासाठी, गजरे, फुलं, हार वगैरे, खाऊची पानं, सोबतच फळं आणलेली होती. आजी आहे तोपर्यंत. आता मुलांची स्कूल वगैरे सुरू झालेले आहे, त्यामुळे ठेवावीच लागतात. त्याच्यानंतर मी भाकरी केल्या आणि इथं मोबाईल झाला माझा स्विच ऑफ. मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. श्री स्वामी समर्थ.